आपले लाड करणारा असा एक आपला जवळचा प्रेमाचा, आपल्यावर माया वात्सल्य दया प्रेम करणारा असा आपला एक लाडका एक मनुष्य असतो. कोण सांगा रे, कोण असेल? आपला मामा. चला तर मग मामावरती आपण एक गाणं म्हणूया. म्हणूया का? म्हणूया का? चला तर मग, माझ्या मामाचं घर आहे माडीच, अहो माडीच.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीच, अहो माडीच.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामीला वेड आहे साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीच, अहो माडीच.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामीला वेड आहे साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला सारखी लागते भूक.
मामीला सारखी लागते भूक.
ओहो मामाच्या शेतात धान्य खूप.
मामाच्या शेतात धान्य खूप.
मामीला सारखी लागते भूक.
मामीला सारखी लागते भूक.
ओ माझ्या मामाचं घर आहे माडीच, अहो माडीच.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामीला वेड आहे साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
ओ मामीला वेड आहे साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामा करतो शेतात काम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
माझ्या मामाचं घर आहे माडीच, माडीच.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामीला वेड आहे साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीच, अहो माडीच.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामीला वेड आहे साडीच.
मामीला वेड आहे साडीचं.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामाची मुलगी आहे गोरी पान.
मामाची मुलगी आहे गोरी पान.
अहो मामा मामीचा संसार छान.
मामा मामीचा संसार छान.
मामाची मुलगी आहे गोरी पान.
मामाची मुलगी आहे गोरी पान.
माझ्या मामाचं घर आहे माडीचं, अहो माडीचं.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामा मामीला वेड आहे साडीचं.
मामीला वेड आहे साडीचं.
मामीला वेड आहे साडीचं.
मामीला वेड आहे साडीचं.
भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा.
भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा.
ओहो भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा.
भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा.
प्रत्येकाला हवा आहे एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा आहे एक तरी मामा.
भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा.
भाचा भाचीसाठी याला कशाची न तमा.
प्रत्येकाला हवा आहे एक तरी मामा.
प्रत्येकाला हवा आहे एक तरी मामा.
माझ्या मामाचं घर आहे माडीचं, अहो माडीचं. हा.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं.
मामीला वेड आहे साडीचं.
मामीला वेड आहे साडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीचं. बोल. माझ्या मामाचं घर आहे माडीचं, अहो माडीचं. मामीला वेड आहे साडीचं. मामीला वेड आहे साडीचं. Okay okay finish.